काल रात्री मी मेहंदी काढली होती. कलर बघ किती मस्त आला मेहंदीचा.
लग्न विग्न असल्यावरती अशी गाणी लागतात. आमच्या मावशीच्या मुलीचं पण लग्न आहे उद्याला. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावाकडे लग्न सराई सध्या सुरू आहे, तर आम्ही आज चाललेलो आहोत साखरीला लग्नासाठी. वर्षाच्या माहेरच्या घराच्या शेजारी बसले माहीत त्यांच्या मुलाचं लग्न आहे गणेशचं, आणि गावातच ते लग्न आहे. मुलगी गावातलीच आहे वेदिका. सगळे नात्यामधलेच आहेत लोक.
हो,
तर म्हटलं चला जाऊयाच. आणि 12:30चं लग्न आहे आणि आता मी निघतोय, कारण आमच्या गावामध्ये आज एक कार्यक्रम पण होता आणि माझ्या भावाचे हळदीचा पण कार्यक्रम रात्री असणार आहे. तर सगळे <laughs> सगळे नियोजित कार्यक्रम आहेत.
पटोपट पटोपट सगळे कार्यक्रम चालूच आहेत आता.
तर चला आता लग्नासाठी साखरीत जाऊया, मामीने पण भेटता येईल आणि तिकडचं सगळं माहोल तुम्हाला बघायला मिळेल आजच्या व्हिडिओत. चला आता निघूया. काय घेतलं आहे? हे गिफ्ट वगैरे घेतले मामींसाठी खाऊ आणि गाडीमध्ये हा गाडीचा खाऊ. आणि चला निघूया आता. चला गावात निघताना हा परिसर काही आलो रोडवरती आणि तर जाऊया इथून नॉनस्टॉप.
ऊन बघा काय लागताय, खतरनाक ऊन आहे.
ऊन खतरनाक वाढलंय ऊन, छत्री घेऊन जायला लागेल ना.
आले काय सगळे? आले सगळे मंडळी आले? हा,
कुठं चाललंय? बानकोडात. चला जाऊया.
बसू गाडीला धरा.
हो हो, साखरी गावच्या स्टॉपजवळ पोचलोय आणि इथून खाली उतर आहे पूर्ण नाही, उतार थोडा डेंजर आहे.
हो,
लग्नाचा टायमिंग झाला आहे, लग्नाचा टायमिंग झाला आहे, पण उतारावर जरा सावकाश जाऊया, कारण केळशीचा नजारा दिसतो बघा खाली पूर्ण. गावात बऱ्याच गाड्या आल्यात, पाहुणे मंडळी. उतरलोय साखरीमध्ये, गाडी आता पुढपर्यंत आणले. आणि चलो लग्न विग्न असल्यावरती अशी गाणी लागतात. आमच्या मावशीच्या मुलीचं पण लग्न आहे उद्याला.
नवरा गेला खाली. नवरा मुलग्याचं घर आहे आणि इथून आता नवरा खाली गेला आहे. नवरीकडे खाली शेवटचं घर आहे, तिकडे नवरीचं घर आहे. 12:35चं लग्न आहे. पोहोचलो आम्ही वेळेत. खाली जाव्यानंतर. आणि वर्षाचं हे घर. हो आलं चला काका. मामी पण खालीच गेले असतील. आहेत का मामी? खाली गेल्यात? सर मग जावं लागेल.
पोरा बरी आहेत ना?
हो आहे बरं आहे ना. आलेत पोरं सगळीकडेच आहेत. मावशी बरं आहे ना? हो. लग्नाचा खास वाद्य असतं पारंपरिक, त्याचा वेगळा ठोका असतो. कान चिवलायचं काम सुरुवात आहे आता इकडे. कान चिवलं म्हणजे नवरी मुलगीचा भाऊ स्वागत करतो. म्हणजे नमस्कार यजमानी. हो द्या लवकर. नवरा बोल्यावर चढलाय, नवरी यायची बाकी आहे. आणि सगळे ग्रामस्थ मंडळी, आप्तेष्ट मित्रमंडळी सगळे जमा झालेत. आणि गावाकडचं पारंपरिक लग्न, घराच्या समोर मांडव घालून
बर अंतरपाट धरून घाला का?
गणेश भाऊजींचं लग्न आहे. आणि तुम्हाला यांचं पसंतीचा कार्यक्रम पण दाखवलेला चहा पाण्याचा.
मुहूर्त घटिका एकदम समीप येऊन ठेपलेली आहे. ज्यांना कोणाला मंगलाष्टका म्हणायचे असतील त्यांनी माईक जवळ यायचं आहे, लांब उभं राहून मंगलाष्टका म्हणू नये. तसंच लग्न लागल्यानंतर वधू आणि वर जेव्हा एकमेकांना हार घालतील तेव्हा कोणीही त्यांना उचलून घेण्याचा प्रयत्न करू नये. दोघांनीही एकमेकांना पाटावर उभं असताना हार घालायचे आहे.
अरे बरं आहे ना? आमचा मित्र, वर्ग मित्र प्रणव भाऊ कसा आहे?
सहकार्य करावं. मुलीचे मामा मुलीला घेऊन या. सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि सेवरं लीलाग्रे गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामेणाञ्जनसो स्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल.
सावधान,
गंगा वेदिका क्षिप्रा
अंतरपाट वरती घ्या. हे मामा आहेत आमचे, ते मुलीचे पण मामाच लागतात.
प्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता कुर्यात् सदा मंगलं शुभ मंगल.
कान फुकायला एकदम.
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपते ते त्रियुगो स्मरामि. सावधान अत्यासन्न सावधान अतिसमीप सावधान.
एक टायमाला पिटी साखर भेटायची रे, पिटी साखर पुडीमध्ये. आता गोल्या पिटी साखर. इकडे बाजा झालाय, बाजा.
चला आता आम्ही आलोय आमच्या घरी. इकडे आमचा दादा आहे आणि इकडे हा बाबू.
ते बघ, तिकडे बघ. हा, तिकडे बघ.
झाला लग्न ना मस्त.
झाला लग्न झालं.
आता उद्या एक आहे लग्न सराई चालूच आहे.
म्हणजे गावाकडे.
इकडे आमच्या वहिनी आहेत आणि इकडे आई आहे.
बऱ्याच दिवसांनी दिसल्यात ना व्हिडिओ.
हो, वहिनी तर बरंच दिसत आहेत मला वाटतं. वहिनी यायलाच लाजतात.
मागे आलेला पण त्या व्हिडिओ नव्हता गेला.
<laughs> हा ही निधी, निधी इकडे या.
निधी
निधी प्रांजू आठवण करते तुझी.
आंबोला येते आता जवळ.
हो बोलते निधी कधी येणार आहे, कधी येशील? आणि बेबी झोपले ना, ये वरती ये. जेवलीस काय? जेवून आलीस? जानू आताच गेली खाली.
जानू मोठे झाले आता.
हो.
आलोय मामींकडे आणि आज सगळं जेवण वगैरे आहे खाली मांडवातच असतं, म्हणजे गाव जेवण असतं सगळ्यांना. तर आता सगळे आम्ही खालीच जाणार आहोत. मामींना भेटलोय, मामीमध्ये येत असतात आंबोलीत पण, आणि साखरपुडा पण भेट झाली होती. म्हणजे माझा भाऊ आहे, त्याचं लग्न आहे, त्याचं साखरपुडा झाला त्यावेळेस मामी तिकडे त्यांच्या माहेर गेलेल्या, म्हणजे वर्षाच्या मामी बहिणीचं लग्न आहे.
मामाची मुलगी आहे. हो. आई बरे आहेस ना? हा. हो ताई, कशी आहेस? बरी आहे बरी आहे. मेहंदी काढतात काय? सगळ्या आमच्या गावातल्या पोरी आहेत, म्हणजे माहेर वसणे आहेत सगळ्याजणी. हे आमची शीतल ताई, इकडे ही ताई आहे किल्ल्यावर दिलेली. हा, सगळ्याजण दिसतील आता युट्यूबला. तुम्ही बघता ना सगळेजण व्हिडिओ?
हो.
हा, त्याच्यामुळे त्यांना पण बरं वाटेल जरा युट्यूबवरती दिसतील त्या. इकडे आमची आका पण आहे खारीवरची.
आणि 2 वाजले, शेवटची पंगत बसणारे बहुतेक लोक जेवलेत, आम्ही बाकी जेवूया आणि नंतर निघूया पटापट गावी. सगळे भेटाभेट होतात बघा असे.
आपण असे लग्न झालं गेल्याच्या नंतर वेगळंच वाटतं नाही भेटल्यावरती सगळ्या जणी, लहानपणीच्या सगळ्या आठवणी.
दोन प्रकारचे भाज्या, चण्याची डाळ सगळा.
चण्याची डाळ, कोबी डाळ तयार आहे, मिरची टाकली, या वाढपे ही साखरेची मंडळी बसलेत.
आणि हो, सगळे पंक्तीत जेवायची मजा वेगळी.
इकडे आपल्या कुंभारबाईंचं पण आहे.
<laughs> इकडे बाई आहेत, त्या साईडला महिलांची पूर्ण रांग लागले. आणि गावच्या मांडवातल्या जेवणाची चव एकदम भारी. जेवण झालं आमचं, जरा निवांत बसलोय. नवरी आता गेलेले आहेत तयार होण्यासाठी. नवरा मुलगा आता परत तयार होणार, कारण नंतर मग चेंज करतात कपडे, नाही काहीतरी फॉर्मल घालतात आणि लग्न लागताना वेगळे असतात. तर आता पंगत ऑलमोस्ट झाल्या सगळ्या. आम्ही सेकंड लास्ट पंक्तीला बसलो. ती शेवटची पंगत आहे बहुतेक आता, कारण भरपूर सारे माणसं, पाहुणे मंडळी आलेले
हळद पण असणार आहे गावातल्या गावात आणि हळद पण आहे.
सगळं. हां,
हा, हळद पण आहे ना विरलची आज.
आणि गावातल्या गावात असं बऱ्याच वर्षानंतर लग्न आहे.
हो हो
तर मला वाटतं 10 वर्षापूर्वी एक लग्न झालेलं ना, मला वाटतं नितिका ताईचं गावातल्या गावात इकडे.
हो हो. बाळाचं.
<clears throat> ते साडू काय आले नाही मुंबईत ना, पण त्यांची फॅमिली सगळ्यांना आम्ही भेटलो. नितिका ताई वगैरे, ऋतू, त्यांचे मुलं रुद्र वगैरे सगळे भेटले. हो, रुद्र आला. मामीसोबत फिरतोय तो, बरोबर त्यांच्यासोबत फिरतो.
जानूला बोलवते, जानूला.
आता लाजला तो.
पदूसारखा लाजतो.
ए तू येतो भेटायला पदूला?
पप्पाच नाही आले ना.
आंबोला येतो का पाण्यामध्ये भिजायला? ओय खलाशी बॉय.
जातात ना, मी बोलवतो मम्मीला.
त्याला कुठे नेतेस?
ती मम्मीची त्याला भूक लागली, ती तिथं आई वाटत.
आमचे भाऊजी काय बोलताय?
बस ठीक एकदम.
लग्न आणि पूर्ण सगळी तयारी आहे.
एकदम जोरात. मग हल्दीला येणार की नाही?
त्यांच्या भावकीमध्ये लग्न आहे.
हो, बहिणीच आमच्या.
हल्दीला, हो, बहिणीचंच लग्न आहे.
हो,
आणि अजून एक गावात लग्न आहे. आणि आज बघ इकडे कसं माहिती आहे का पद्धत आहे माहिती आहे का, गावातली पुरुष मंडळीच जेवण वाढायला असतात ना, जेवण करतात महिला, वाढायला मजा असते
पुरुष मंडळी. पण खूप मजा येते. गावची मजा वेगळीच असते.
वाढपी. हो, गावची मजा वेगळी. त्यांचा पण चॅनल आहे, केलं की नाही व्हिडिओ काय?
आता थोडीशी केले, टाकल्यात नाही अजून.
बरोबर बरोबर.
ह्याचा पण चॅनल आहे.
अरे ह्याचं पण चॅनल आहे, नाव सांगा चॅनलचं काय?
<laughs> माझं नाव अतिश गोटलच आहे.
नाही, चॅनलचं नाव तोच ठेवलाय ना, कॉमेडी ना.
चॅनलच नावच ते चेंज करायचं आहे.
मी आल्या कामावर ना, कपडे धुवा लागतात. <laughs> शुभेच्छा आमच्या संपूर्ण कुटुंबाकडून तुम्हाला खूप शुभेच्छा पुढच्या भावी वाटचालीसाठी, कौटुंबिक वाटचालीसाठी.
निघताय लवकर.
हा,
<laughs>
अरे पाया नको कशाला, चला
हा, काय म्हणते ताई, कशी आहे?
बरी आहे.
जवळच तुम्ही, जवळ
बरेच दिवसानं भेटले.
हो हो.
जावळ्यातले. हा हा, सगळे आले त्या निमित्तानं भेट होते ना लग्न निमित्ताने.
हो हो, भेट होतं लग्नाच्या.
ह्यांना दाखव, मी म्हणजे ह्यांना दाखव, ओळखतो का बघ, ओळखतो बघ.
तिकडे लता आहे, ह्या बहिणी बहिणी सगळ्या
हा हा.
ह्या आमच्या गावातलेच आहेत माणसं. इकडे ताई आहेत.
चला निवांत झालं ना गावात आहे पण निवांत.
छान वाटतं. हा,
काय
फोटो काढू
पाठवतो मग.
बघताय ना व्हिडिओ. इकडे आमची काकी आहे आणि ही संख्याची बायको. ओळखता की बघा, आता सुधारलेच जरा. इकडे या वहिनी आहेत.
निघताय मी आता. बाय बाय मामी, भेटूया लवकर.
बाय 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 बाय. तू पण ये हल्दीला.
हळदीला या.
संध्याकाळी मायरा लग्न आहे.
सगळ्यांना भेटत भेटत आज पूर्ण सगळ्यांच्या घरी फिरलो आम्ही आज.
काल रात्री मी मेहंदी काढली होती, कलर बघ किती मस्त आलाय मेहंदीचा.
गाडी उन्हात तापते, आधीला सावलीला होती.
चला परतीचा प्रवास. आम्ही जरा लवकरच निघालो आहे, एवढ्या लवकर कधी निघत नाही साखरीतनं, थोडा उशिराच निघतो, पण आज जरा आपल्याकडे कामं आहेत जरा. संजू कुठे? इकडून कुठे शॉर्टकट म्हणून इकडून चाललायस? इकडे जेव्हा म्हणतोय आलास? हा
शिजलाय बटाटा.
शिजला शिजला शिजला, नरम झाला एकदम. रस्ता पण झालाय. बरोबर पाठी पुढे कर. तर आता मी चाललोय साखरीत, आमच्या मावशीच्या मुलीचं पण लग्न आहे आजच्या दिवशीच, पण तो मुहूर्त आहे 3:30चा. आणि खास करून एकच ब्राह्मण असतो आमच्या आजूबाजूच्या गावातले, सगळी लग्न अशी वेगवेगळ्या मुहूर्तावर येतात. तर आज एकाच दिवशी मुहूर्त आहे सगळं. 3 लग्न ऐकून आम्ही आज अटेंड केलीत. तर आता तिसरं लग्न मी चालू अटेंड करा, 2 लग्न अटेंड केलीत, तिसरं लग्न अटेंड करायला चाललं आहे. चला आलो रोडवर.
हा
मग धावाधाव झाली ना आपली, किती किती लग्न अटेंड करायची. पण मावशीच्या मुली लग्न आहे, मग जायलाच पाहिजे. वर्षाच्या अगोदरपासून पूर्ण सगळी प्लॅनिंग असते दिवसासाठी, मुहूर्तावर गेलं पाहिजे. चला चावी कुठे आहे? हे मामाची गाडी, हे बसले सगळे याच्यामध्ये. Bye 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 bye. चला साखरीच्या गावी पोचलोय. प्रांजू दिदी आणि आरू पुढे आहे. चला जाऊया, टाइम होतोय. आणि मामी पण भेटल्या, मामीने पण घेतली गाडी.
हो, मग तिला त्या डंपर मध्ये शिरलेली कुठल्या?
मामी कुठे भेटले? अर्धा तास भेटले वाटतं.
डंपर मध्ये कुठे जावयांच्या मध्ये जावयांनी सांगितलं होते थांबा म्हणून.
हो हो,
हो. अरे नमस्कार, आलं तुम्ही किती लवकर आलं?
ए मी ठेवून देते, आईजवळ देते पिशवी.
अरे आमच्या गावाला तिकडे टाइम झाला ना.
झालं तुझं जेवण झालं ना?
बघा नवरीचा मांडव इकडे आणि मुहूर्त लेट आहे.
वरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामे रांजणस स्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभ मंगल सावधान अतिशुभ लग्न सावधान.
चला इकडे आता आलो होतो आईच्या घरी. कसं वाटलं तुम्हाला?
मस्त भारी वाटतं एकदम मस्त.
पहिल्यांदाच आलात ना तुम्ही?
गार गार हवा मस्त वाटते.
छान. आणि तुम्ही पहिल्यांदाच आलात की दुसऱ्यांदा?
काय म्हणताय? खूप वेळा आलोय.
दुसऱ्यांदा
दुसऱ्यांदा खूप वेळा आलोय.
आलात काय? इकडे आरू दादा, कशी आहेस?
खूप बैल आहे.
बाई.
मजा आली का दमलीस?
मजा आली.
मशी का बसलीस?
झोप आली.
इथं आले की झोपच येते जरा, वातावरण तसं आहे,
मस्त गार वाटतंय,
तुम्ही झोप काढली
हवा
झाड वगैरे दिसतात
ना?
येते तिकडनं.
नाही.
इथे बघा.
Thank you. असंच सपोर्ट करा गाववाले.
कंटिन्यू बघत असतात video.
Thank you, thank you. तर मंडळी, हा आता व्हिडिओ एंड करायची वेळ आहे. आम्ही आलेलो आहोत घरी परत आमच्या रिटर्न आंबोलीला. आणि 2 दिवसाचा हा व्हिडिओ आहे, कंबाईन केलेला आहे. एक दिवसा अगोदर गावातल्या गावात लग्न होतं गणेश भाऊजी आणि वेदिका जायचं ना, आणि नंतर दुसऱ्या दिवशी विरल आणि एक भाऊजी आहेत आपले, आता आदगावमध्ये दिले तिला, मावशीची मुलगी, तिचं लग्न ते दुसऱ्या दिवशी होतं.
हा, वेदिकाचं. आदगावचं. हा,
ते दोन्ही व्हिडिओ कंबाईन केलेले आहेत. दोन्ही व्हिडिओ तुम्हाला दाखवले आहेत एकाच व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खास करून गावाकडचं पारंपरिक लग्न आणि एक आठवण म्हणून आम्ही त्यांचे दोघांचे पण चहा पाण्याचा पसंतीचा कार्यक्रम पण दाखवलेला आहे गणपतीच्या टायमाला झालेला.
कार्यक्रम केला. हा, बरोबर.
तर खास करून गणपतीच्या टायमाला चहा पाणी पसंतीचा कार्यक्रम होतात आणि नंतर 2-4 महिन्यानंतर मे महिन्यात किंवा असं लग्न होतं.
मे महिन्यात लग्न होतं.
ते गावाकडे आमची पद्धतच आहे. आणि सगळेजण मुंबईकर मंडळी नातेवाईक सगळे येतात एकत्र आणि खूप धमाल मजा असते.
हो,
त्यानिमित्ताने भेटीगाठी होतात आणि गावाकडच्या लग्नाची एक वेगळीच मजा आहे. त्यामुळे ते बघायला लोकांना पण मजा येते, कारण भरपूर जण गावाकडे येत नसतात, आलेले नसतात, तर त्यांना ती व्हिडिओ बघून पण असं पण चांगलं वाटतं.
बरोबर.
तर चला मंडळी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you.
Bye bye.